अंगावर काटा येतोय की आयुष्यामध्ये मी छत्तीस वर्ष संघटनेने घातली आणि मला माझी हकालपट्टी करण्यात आली. जे छत्तीस वर्ष तन मन धन घालून संघटना मी वाढवली आणि के-, केलं त्याचं मला काय फळ मिळालं ते मी काल बाळासाहेबांची मला खूप आठवण आली. तुम्ही एका एका घराण्यांना सहा सहा सात सात चार चार पाच पाच किती वेळा संघ संधी देणार ना? मग बाकीच्या सामान्य शिवसैनिकांची अपेक्षा नाही ठेवायच्या. हे अन्याय अन्यायाविरुद्ध आम्ही लढतोय. बाळासाहेबांनी काय सांगितलं आहे, अन्यायाविरुद्ध लढा, अन्याय म्हणून बाळासाहेबांनी शिकवण आहे, ती शिकवण आम्ही पाळतोय. आज ही परिस्थिती पक्षाची चालली असताना पक्षाने निदान प्रामाणिक कार्यकर्त्याच्या शाख पाठी पाठी उभं राहणं गरजेचं होतं. सामान्यातला कार्यकर्ता ग्राउंडवरती काम करणारा शिवसैनिक आहे, तेव्हा आपल्या एक, एक कुठेतरी वाटतं मनाला की आपल्या खूप मोठा अन्याय झाला. धनशक्ती आणि एक सामान्य कार्यकर्ता अशी लढाई आहे ती.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
वॉर्ड क्रमांक दोनशे दोन मध्ये आहोत. Vijay Indulkar ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ज्यांच्याबद्दल बोललं जायचं ते Vijay Indulkar आत्ता यावेळेस अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांनी श्रद्धा जाधव ज्या मुंबईच्या माजी महापौर राहिलेल्या आहेत त्यांच्या विरोधामध्ये ते सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. काय असं झालं की एक निष्ठावंत कार्यकर्त्याला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला?
जी घटना मातोश्री घ-, घडली ती सर्वांनी पाहिलीच असेल. मी गेली छत्तीस वर्ष या संघटनेचं काम करतो, निष्ठावान शिवसैनिक म्हणून. या वॉर्डमध्ये मी अठरा वर्ष काम करतो आणि शाखा म्हणून आठ वर्ष काम करत होतो. अ, वॉर्ड ओपन होता, ऑब्वियसली मी इच्छुक होतो आणि सर्व उपशाखा प्रमुख, गटप्रमुख सगळ्यांनी आमच्या विभाग प्रमुख, आमदार, खासदारांना मागणी केली होती की आमचा एकच उमेदवार आहे Vijay Indulkar, त्याला यावेळा संधी द्या. आणि त्याप्रमाणे उद्धव साहेबांमध्ये तीन बैठका मातोश्री झाल्या. शेवट शेवटची बैठक होती ती आदित्य साहेब आणि उद्धव साहेब यांच्यावर बै-, बैठक झाली. आदित्य साहेब उद्धव साहेबांनी मला सांगितलं तुमचं काम चांगलं आहे, आम्ही मा-, तुमचा मा-, माहिती घेतलेली आहे, अ, तर तुम्ही आम्हा तुम्हाला तुमचा आम्ही विचार करतोय आणि, अ, तुमचे पेपर्स वगैरे सगळे रेडी आहेत का मला विचारलं. तर मी सांगितलं माझं सगळं पेपर्स वगैरे रेडी आहेत. मला बोललं ठीक आहे, मी तुम्हाला नंतर कळवतो रात्री. रात्री आम्ही दहा वाजता मातोश्रीवर गेलो. अ, अक-, सकाळी तीन वाजेपर्यंत थांबलो होतो, पण काय फोन आला नाही. मग आम्ही विभाग प्रमुख आतमध्ये गेले. विभाग प्रमुख जेव्हा तीनला बाहेर पडले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमची सीट कन्फर्म झाली आहे, सकाळी तुम्हाला दहा वाजता कॉल येईल. परत आम्ही सकाळी मातोश्री दहा वाजता गेलो, अकरा वाजेपर्यंत काही कॉल आला नाही. म्हणून मग विभाग प्रमुखांनी परत फोन केला मी, तर ते बोलले त्यांनी ना श्रद्धा दादा त्यांनी बोलवलेलं आहे ए बी फॉर्म देण्यासाठी. मग जेव्हा मी आतमध्ये गेलो तेव्हा ते चित्र त्या ठिकाणी वेगळं होतं. आता मी ते, अ, मध्ये मध्ये आता परवा काहीतरी त्या त्याविषयी मी आता बोलत नाही, अ, पण ते एक, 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 एक अर्धा एक पंधरा एक वीस मिनिटात जे काय घडलं ते परमेश्वराला माहिती, आणि तीन नंतर जे काय घडलं ते पण त्या परमेश्वराला माहिती की तीन साडेतीन नंतर त्या गाडीमध्ये बसलेल्या होत्या, आम्ही घरी आलो तेव्हा. नंतर काय घडलं मध्यंतरी पिरियडमध्ये काय माहिती नाही. मग आम्हाला एका सामान्य बा उद्धव साहेबांना बोललो, एक मी सामान्य शिवसैनिक आहे. तुम्ही सांगता ना माझे खासदार गेले, आमदार गेले, नगरसेवक गेले, पण माझा सामान्य शिवसैनिक माझ्याबरोबर आहे. साहेबांना बोललो मी त्यातलाच मी एक सामान्य शिवसैनिक आहे. छत्तीस वर्ष निष्ठेने प्रामाणिकपणे अनेक वेळा बंडखोऱ्या झाल्या, पण आम्ही कधी त्याचा विचारच केला नाही आणि आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे राहिलो. याही बंडामध्ये या याही वेळा शिवसेनेची मोठ्या प्रमाणात फूट झाली, तेव्हाही तुमच्या आम्ही पाठीशी रात्री तीन तीन वाजेपर्यंत आम्ही बॉन्ड भरून सैनिकांचे घेत होतो, संघटनेसाठी रात्रंदिवस जागत होतो, काम करत होतो. तरीसुद्धा म्हणून आम्हाला एक संधी द्या साहेब, बोल हात जोडून त्यांना विनंती केली आणि बोललो तुम्ही मला एक संधी देत ना, ह्या वॉर्डमधून मुंबईमधून हायेस्ट मतांनी मी निवडून येईल. एवढं सगळं असताना सुद्धा क्षण लाखच्या क्षणी आणि हा वॉर्ड ओपन आहे आणि ह्या तिथे इथे इच्छुक नव्हत्या, त्या वॉर्डाला इच्छुक होत्या आणि त्यांना काय घडलं काय झालं परमेश्वरामध्ये त्यांना इथं आणून टाकलं.
म्हणजे त्याच्याबद्दल आपण बोलूयातच की त्यांच्या मुलासाठी त्या इंटरेस्टेड होत्या किंवा त्यांना उमेदवारी हवी म्हणून त्यासाठीचे प्रयत्न होते वगैरे. पण तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे निष्ठावंत शिवसैनिक आणि तुम्हाला उमेदवारी दिली नाही. कार्यकर्त्याच्या निवडणुका असं सगळ्याच पक्षाचे नेते सांगतायत. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुम्ही निष्ठावंत सैनिक आणि इथे लोकांच्याबद्दल जेव्हा बोललो तेव्हा सुद्धा त्यांच्याकडनं हेच समजून आलं. कार्यकर्त्याला जेव्हा उमेदवारी मिळत नाही, काय होती तुमची त्यावेळेची भावना आणि कशा पद्धतीनं तुम्हाला म्हणजे वाटलं की जेव्हा तुम्हाला तिकीट मिळणार नाही हे कळलं होतं?
ज्यावेळेला आम्ही बाणीताई माझ्याबरोबर होत्या, फायराजी होत्या, आम्ही आतमध्ये होतो. जेव्हा समजलं ना मला तिकीट मिळत नाही, तेव्हा ज्या माझ्या भावना व्यक्त झाल्या, मी त्या मागे चॅनलसमोर त्या ठिकाणी आम्ही बाहेर व्यक्त झाल्या. म्हणजे मनाला कुठेतरी एवढं वाटलं, आयु आपण आयुष्याच्या माझ्या आयुष्यात छत्तीस वर्ष तन मन धन करून मी संघटनेने घातली आणि असं एवढं असताना सुद्धा ज्या ज्या एक वेळ क्षण असतो की कार्यकर्ता वाटतं मला कुठे तिकीट मिळेल आणि मी सामान्यातला कार्यकर्ता ग्राउंडवरती काम करणारा शिवसैनिक आहे, तेव्हा आपल्या एक, एक कुठेतरी वाटतं मनाला की आपल्या खूप मोठा अन्याय झाला आहे. आणि आज ही परिस्थिती पक्षाची चालली असताना पक्षाने निदान प्रामाणिक कार्यकर्त्याच्या शाक पाठी पाठी उभं राहणं गरजेचं होतं. या अशा पक्षाची पडझड चाललेली असताना सुद्धा तुम्ही एका एका घराण्यांना सहा सहा सात सात चार चार पाच पाच किती वेळा संग संधी देणार ना? मग बाकीच्या सामान्य शिवसैनिकांनी अपेक्षा नाही ठेवायच्या, त्यांनी काय काम नाही करायचं का? त्यामुळे खूप वाईट वाटलं, खूप यातना झाल्या. आता मी परत इमोशनल मला व्हायला <laughs> करू नका, कारण ते आठवलं तरी खूप वाईट वाटतं. तर काय सांगणार तुम्हाला?
इथे म्हणजे श्रद्धा जाधव यांच्या मुलासाठी त्यांना उमेदवारी हवी होती, इथेच असं नाही तर जी काही उमेदवारी हवी होती त्यांना ती त्यांच्या मुलासाठी हवी होती. आयत्या वेळेस मग अचानक त्यांना उमेदवारी दिली गेली. जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुम्ही इच्छुक होतात, पण याच वेळेस तुम्ही इच्छुक का होतात? वॉर्ड ओपन झाला ही एक गोष्ट झाली, म्हणजे याच्याही आधी निवडणुका झालेल्या आहेत आणि शिवसेनेचा चांगला परफॉर्मन्स राहिलेला आहे. असं असताना सुद्धा छत्तीस वर्ष संघटनेत राहून तुम्हाला याच वर्षी याच वेळेस का निवडणुकीचा म्हणजे निवडणुकीत उतरायचं होतं?
नाही, दोन हजार बाराला सुद्धा मी इच्छुक होतो. त्यावेळेस असं बघ उद्धव साहेबांना मी भेटलो होतो, पण उद्धव साहेबांना मी तेव्हा सांगितलं, तेव्हा त्यावेळी आम्ही शाखा प्रमुख होते नंदू विचारे मी, आणि त्यावेळेला पण वाद होता श्रद्धा जाधव आणि नंदू विचारे यांचा. तेव्हा मी साहेबांना तेव्हा मी जेव्हा भेटलो उद्धव साहेबांना दोन हजार बारा, तेव्हा साहेबांनी स्पष्ट सांगितलं, पहिला अधिकार हा नंदू विचारे ते शाखा प्रमुख आहेत, त्यांना आणि ह्यांच्या भानगडामध्ये तुम्ही देत देणार, त्यांना सोडून तुम्ही जाधव कुटुंब कुटुंबाला देणार असाल तर साहेब मी इच्छुक आहे, माझा विचार करा. हे मी दोन हजार बाराला साहेबांना सांगितलं होतं आणि म मला वाटतं त्यावेळेला सुद्धा माझ्या नावाची त्यावेळेला चर्चा खूप झाली होती, पण आमच्या शाखा प्रमुख नंदू विचारांना दिल्यामुळे काय ऑब्जेक्शन असण्याचा प्रश्नच नव्हता. मी आमच्या आम्ही त्यांचं काम केलं, आम्ही त्यांना निवडून या विभागात आणलं, त्यामुळे मी दुसऱ्यांदा इच्छुक आहे.
अ, तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे की तुम्ही याच्याही आधी तुमची इच्छा व्यक्त केली होती. आता हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन दोनशे पासून ते दोनशे सात पर्यंतचे वॉर्ड जर पाहिले तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनच याच्याकडे पाहिलं जातं. जी काही शिवसेना वाढली ती इथंच लालबाग परळ इथं मोठ्या प्रमाणावर वाढली आणि हमखास निवडून येतो इथनं शिवसेनेचा उमेदवार. जेव्हा शिवसेनेला आत्ता खरी गरज आहे उमेदवार निवडून आणण्याची पक्ष म्हणून किंवा अटीतटीची लढाई आहे शिवसेनेसाठी, अशा परिस्थितीमध्ये पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज भरता आहे, तर मग तुम्हाला असं वाटलं नाही का की शिवसेना कुठेतरी मागे पडेल? म्हणजे ह्याचा विचार आला का? अ, मतांची फूट होईल, अ, उमेदवार पक्षाचा पडला जाईल, असा विचार नव्हता आला का? का तुम्ही हे धाडस केलं? कशासाठी? म्हणजे केवळ तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून?
उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही आमचे शिवसैनिक रात्रंदिवस झटतायत, काम करत आहेत. प्रत्येकाची अपेक्षा होती जो काम करतो त्याला न्याय मिळाला पाहिजे. हे अन्याय अन्यायाविरुद्ध आम्ही लढतोय. बाळासाहेबांनी काय सांगितलं आहे, अन्यायाविरुद्ध लढा, अन्याय म्हणून बाळासाहेबांनी शिकवण आहे, ती शिकवण आम्ही पाळतोय. आणि मी स्वतः निर्णय घेतलेला नाही. ज्या वेळेला ही घटना घडल्यानंतर सर्व शिवसैनिक शाखेमध्ये जमा झाले आणि त्यांनी हा निर्णय घेतला की नाही, तुम्ही लढायचं आहे, आमच्यासाठी लढायचं आहे. आता ही लढाई ना आता माझी नाही राहिली, ही सर्वसामान्य लोकांची शिवसैनिकच राहिली. तुम्ही काल जर प्रचाराला आला सर, काल रविवार होता तर पाच सहाशे लोक होते. आज मिड डे आहे, आपला वर्किंग डे आहे, तरीसुद्धा आज एवढी गर्दी आहे. तुम्ही कुठल्या इकडे जाऊन बघा किती लोक असतात ते. म्हणजे लोकांच्या आता लढाई, लोकांनी आपल्या हातात लढाई घेतली, माझ्या हातामध्ये नाही. आता शिवसैनिक आणि सामान्य लोक उतरलेले आहेत. माझ्याकडे मी सांगतो, समोरची पाळी धनाढ्य आहे, मी सामान्य कार्यकर्ता आहे, माझ्याकडे तेवढी शक्ती नाही पैसे खर्च करण्याची. कार्यकर्ते बोलतात, साहेब आम्हाला तुम्ही आम्हाला पाच पैसे देऊ नका, आमच्या टेबलाला पैसे देऊ नका, आम्ही तुमचं एक पैसा नाही घेता काम करणार. एवढी कार्यकर्ते सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या कार्यकर्त्यांच्या इच्छेपोटी मी आज उतरलेलो आहे. आणि संघटनेला कळलं का पाहिजे, त्यांचं त्यांचं असं गृह गृह झालेलं आहे की इथे फक्त एकच व्यक्ती निवडून येऊ शकते, तसं इथं नाही आहे. यावेळी एक वेळ नंदू विचार आले, एकदा पार्वती गोरवले ह्या वॉर्डमध्ये निवडून आले आहेत. त्यामुळे त्यांनी वरती असा भ्रम निर्माण करून माझ्याशिवाय कोणच नाही, ते आता कोणच नाही. त्यांना शाखेमध्ये गेल्यानंतर कळतं शाखेमध्ये किती कार्यकर्ते येतात, किती किती बसतात, ते सगळं आता वरती समजलेलं आहे. त्यामुळे हा भ्रम कार्यकर्त्यांनी त्यांचा मोडून काढलेला आहे, माझं त्याच्यामध्ये काही नाही आहे.
कार्यकर्त्यांनी हा भ्रम मोडून काढलेला आहे. तुम्ही कार्यकर्त्यांच्या विचारासाठी किंवा कार्यकर्त्यांच्या इच्छेपोटी ही निवडणुकीमध्ये दाखल झालेला आहेत. एक म्हणजे अनेक वर्ष पक्षाचं काम करतो, अनेक वर्ष आपण विशिष्ट परिवाराचं काम केलेलं आहे. ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, तुमची ओळख दिली जाते इथे विभागामध्ये. अशा परिस्थितीमध्ये त्या ठाकरेंच्या विरोधामध्ये, त्याच पक्षाच्या विरोधामध्ये ज्याच्यासाठी जेव्हा पक्ष फुटला म्हणून तेव्हा तुम्ही रडला असाल किंवा तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला त्रास झाला असेल, त्या पक्षाच्या विरोधामध्ये उभं राहत असताना काय भावना होती किंवा काय वाटलं होतं तुम्हाला, काय विचार डोक्यात आला?
खरं सांगू, उभं राहताना पक्षाच्यावर वाईट खूप वाटतं, म्हणून मी कुठल्याही पक्षात जायचा निर्णय घेतला नाही. मला सुद्धा ऑफर्स होत्या, आयत्या वेळेला तुम्हाला ए बी फॉर्म देतो, हे करतो, पण मी बा ना आता मी सांगणार नाही तुम्हाला ते.
कुठल्या पक्षाच्या?
काय मी बाळासाहेबांचा निष्ठावान शिवसैनिक आहे, मी राजकारणी नाही, खरं म्हणजे मी समाजकारणी आहे. माझ्या वयाच्या विसाव्या वर्षापासून बाळासाहेबांचे भाषण ऐकल्यानंतर मी बाळासाहेबांच्या प्रेमापोटी निष्ठेपोटी मी राजकारणात आलो आहे. माझा राजकारणी हा पिंडत नाही आहे, म्हणून त्या बाळासाहेब श्रद्धेपोटी आणि सगळं आपल्याला वाटतं, वाईट वाटतं. आता मला काल माझी पक्षातून हकालपट्टी केली. मी काल सामनामध्ये जेव्हा सकाळी वाचला ना, माझ्या घरी पेपर येतो, आता माझ्या अंगावर काटा येतो आहे की आयुष्यामध्ये मी छत्तीस वर्ष संघटनेने घातली आणि मला माझी हकालपट्टी करण्यात आली.
मी सर्व चॅनलला सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर मातोश्रीवर जाणार उद्धव आणि उद्धव साहेबांना भेटणार, पण त्यांनी एवढं सांगितलं असताना सुद्धा माझी हकालपट्टी केली. जे छत्तीस वर्ष तन मन धन घालून संघटना मी वाढवली आणि के केलं, त्याचं मला काय फळ मिळालं ते मी काल बाळासाहेबांची मला खूप आठवण आली, ते मी आता तुम्हाला नाही इथं व्यक्त करू शकत काय ते.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे बाळासाहेबांची आठवण आली. आत्ता या टप्प्यावर तुम्ही बाळासाहेबांना मिस करता? बाळासाहेब असते तर एक वेगळी परिस्थिती असती पक्षाची, या उमेदवार वाट तिकीट वाटपाबद्दलची.
प्रश्न नाही. बाळासाहेबांचं एवढं कोणी बाळासाहेब कोणी प्रेशर करायची कोणी हिंमतच नव्हती. एवढे पाच पाच टर्म कोणाला तरी घेऊन जाऊन ब्लॅकमेलिंग करणं हे बाळासाहेब बाळासाहेबांच्या समोर कोणाची हिंमत नव्हती. बाळासाहेब एकदा दिला दिला संपला विषय. इथं तसं नाही, एकदा उद्धव साहेबांनी सांगितल्यानंतर त्याच्या पुढे आता जाऊन बऱ्याच गोष्टी घडतात, ते आपण चित्र बघितलेलं आहे. तर बाळासाहेबांचा प्रकार वे वेगळंच झाला, असा प्रश्न नव्हता. बाळासाहेबांनी मला न्याय दिलाच असा.
श्रद्धा जाधवांच्या विरोधामध्ये तुम्ही आता असं चित्र सध्या शिवसेनेच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांचा जर विचार केला तर पाहायला मिळत आहे. अशी कुठली गोष्ट घडली असावी असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे तिथं संगीता जगताप रडत आहेत, त्या म्हणतायत की मी सुद्धा पक्षाचं काम केलेलं आहे, कमलाकर दळवी असतील, प्रवीण कोलापकर असतील, पक्षाचं काम केलेल्या लोकांना बाजूला टाकून जे निवडून येत आहेत त्यांना उमेदवारी दिली गेली असं चित्र साधारणतः पाहायला मिळत आहे. जी काही आठ नऊ ठिकाणी बंडखोरी झाली तिथे तुम्हाला काय वाटतंय, का उमेदवारी दिली गेली असेल श्रद्धा जाधव यांना? तुम्हाला त्याचं कारण दिलं गेलेलं आहे का, सांगितलेलं आहे का जेव्हा तुम्हाला तिकीट नाकारलं तेव्हा?
मॅडम काय माहिती आहे श्रद्धा जाधव का उमेदवारी का मला सांगितलं गेलं नाही, पण श्रद्धा जाधवच्या विरोधात ह्या वॉर्डमध्ये खूप खदखद होती. शिवसैनिक जेवढे निरीक्षक मा मातोश्रीने पाठवले होते त्या निरीक्षक जर त्यांनी रिपोर्ट बन बघितले असतील, मला बघितले असतील ना, तर त्यांनी त्यांना निवडणूक उमेदवारी दिली नसती. एवढ्या शिवसैनिक आपल्या भावना व्यक्त केल्या, शिवसेने आपले मतं मांडले, शिवसेना खदखद व्यक्त केली होती त्या निरीक्षकाकडे. पण एवढं असताना सुद्धा, विरोध असताना सुद्धा, आणि त्या वडाला मी इच्छुक होत्या, इथं मुलगा इच्छुक होता, त्याला पण त्याला पण विरोध झाला होता, पण अचानक त्यांना इथं का आणलं आणि कशासाठी आणलं ते त्या परमेश्वराला माहिती. आज जो विरोध होतोय ना लोकांचा, तो त्याच्यामुळे होतोय.
आता म्हणजे टक्कर असते नाही म्हटलं तरी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणं आणि पक्षाकडनं उमेदवारी मिळणं ह्याच्यात फरक असतो नाही म्हटलं तरी, पण तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे. काय वाटतं कशा पद्धतीनं तुम्ही ही निवडणूक लढणार आहात? निवडणुकीमध्ये तुम्हाला काय विजय पराभव कशा पद्धतीनं तुमचा विचार आहे डोक्यामध्ये, काय होऊ शकतं असं वाटतं तुम्हाला निवडणुकीमध्ये? तुम्ही विचार तरी करताय का विजयाचा पराभवाचा, की जो अन्याय झालेला आहे, अपमान झालेला आहे एक कार्यकर्ता म्हणून त्याच्या दृष्टीनं हा घेतलेला निर्णय असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला ब- विजयाची खात्री आहे, कारण लोक ज्या पद्धतीने आता उतरलेत आणि ज्या पद्धतीने काम करत आहेत त्या पद्धतीने मला खात्री आहे. पण शेवटी बघा, सर्व सोंगा आणतात, पैसे सोंगा आणता येत नाहीत, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडू शकतो, मी तुम्हाला आता सांगू शकतो. पण माझा कार्यकर्ता, शिवसैनिक, जनता आहे ना, ही जनता माझ्या पाठीशी आहे आणि त्यांनी मनावर घेतलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक मला असं वाटतं की मी जिंकू शकतो, जर सर्वांनी शेवटपर्यंत सगळ्यांनी असेच प्रयत्न करत राहिले तर. धनशक्ती आणि एक सामान्य कार्यकर्ता अशी ही लढाई आहे इथली.
म्हणजे तुम्हाला शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की एक शिवसैनिक म्हणून तुम्ही निवडून येऊ शकता?
येऊ शकतो, कारण माझ्याबरोबर आता माझे सगळे शिवसैनिक बरोबर आहेत, पदाधिकारी आहेत, उपशाखा, महिला शाखा संघटक, महिला शाखा समन्वयक आहेत, कार्यालय प्रमुख आहेत, डीजी शाखा समन्वयक, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, इमारत प्रमुख, नाईंटी फाय पर्सेंट माझ्याबरोबर आहेत. त्याच्यामुळे माझी मला खात्री वाटते की ते माझ्या शेवटपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करतील.
निवडून आल्यानंतरचा आपण विचार आता ठेवला जातोय, महापौर कोण होणार, स्टँडिंगमध्ये कोण जाणार, अशा सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला एखाद्या दुसऱ्या पक्षाची ऑफर असेल किंवा खुद्द याच पक्षाची ऑफर असेल, शिवसेना ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, तर तुम्ही पुन्हा पक्षाला पाठिंबा देणार का? काय अपेक्षा असेल तेव्हा तुमची पक्षाकडनं, पक्ष नेतृत्वाकडनं?
नाही, मी ऑलरेडी ब-, बऱ्याचशा चॅनलवर सांगितलं की आम्ही जे निवडून आल्यानंतर मी मातोश्रीवर जाणार आणि उद्धव साहेबांना भेटणार, कारण आमची नाल त्या पक्षात जोडली गेलेली आहे. आमच्या बाळासाहेबांशी निष्ठा आहे ना, ती आम्ही कधी ढळू देऊ शकत नाही, कारण ते एक इथून जोडले गेलं, कनेक्ट झाले, इथून कनेक्टेड आहे आम्ही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगितलं आम्ही निवडून आल्यानंतर मातोश्रीवर गुलाल घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी आम्ही, अ, आता आम्ही तिथून रडत बाहेर पडलो आहे ना, मातोश्रीवर आम्ही आज रडत बाहेर पडलो आहे, आम्ही ते आनंदाचे अश्रू घेऊन जाणार तिथे मातोश्रीवरती.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा उमेदवारी नाकारली गेली होती, उमेदवारी मिळाली नव्हती, तेव्हा ते रडत बाहेर पडले होते, पण जिंकणार आणि जिंकण्याचा त्यांचा प्रण आहे, जिंकणारच असं त्यांना खात्री वाटते आहे. जेव्हा जिंकतील तेव्हा ते आनंदाश्रू घेऊन मातोश्रीवर जाणार आहेत. पक्षांच्या इतर पक्षांच्या ऑफर असतानाही त्या नाकारलेल्या आहेत त्यांनी. एक बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून ते स्वतःला आजही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पाहत आहेत आणि तशाच पद्धतीने टक्कर सुद्धा देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल असं ते म्हणतायत. कॅमेरामन स्वराजसह मी हर्षदा परब, Mumbai Tak साठी.